नमस्कार बालमित्रांनो, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मराठी माध्यमाची ही प्रश्नपत्रिका आहे. माझ्याकडे जो संच कोड आहे तो डी आहे आणि आपण आज या ठिकाणी पाहणार आहोत तृतीय भाषा म्हणजे इंग्रजी व बुद्धिमत्ता चाचणी या विषयाचा पेपर. या पेपरची वेळ होती दुपारी दोन ते साडेतीन वाज वाजेपर्यंत. आता आपण प्रथम या पेपरमधील इंग्रजी विषयाचे आपण उत्तरं पाहूयात. तर सेक्शन फर्स्ट आहे English. Question first, complete the grid of animals by choosing proper set of alphabets. या ठिकाणी रॅबिट दिलेला आहे, इथं कांगारू आहे आणि इथं क्रोकोडाईल. तर रॅबिटचं स्पेलिंग आहे, इथं रिकामी जागा दिली तिथं एक अंक दिलेला आहे, या रिकाम्या जागेत दोन अंक दिलेला आहे, या रिकाम्या जागेत तीन अंक दिलेला आहे आणि इथं चार दिलेला आहे. म्हणजे आपल्याला योग्य क्रमानं ते अल्फाबेट्स भरायचे आहेत. रॅबिटचं स्पेलिंग आहे R A double B I T, म्हणजे इथं बी येणार आहे. त्यानंतर कंगारू, कंगारूचं स्पेलिंग असतं K A N G A R double O, kangaroo. आणि crocodile C R O C O D I L E, म्हणजे पहिला शब्द झाला बी, दुसरा झाला के, तिसरा झाला आर आणि चौथा झाला सी. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन जो आहे बी के आर सी हा पर्याय येणार आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे बघा, question two, fill in the blank with the correct alternative. योग्य पर्याय निवडायचा आहे आपल्याला. March is the dash dash month of the year. Three, second, third आणि फर्स्ट. तर असं कोणतीही सिक्वेन्स दिली असेल तर आपल्याला तो ऑर्डिनल नंबर घ्यायचा आहे, म्हणजे March is the third month of the year. Question तिसरा आहे, observe the picture and choose the correct shape. या ठिकाणी आपण या पिक्चरचं ऑब्झर्वेशन केल्यानंतर हा एक आयताचा आकार आहे. पहिला पर्याय ट्रँगल म्हणजे त्रिकोण, रेक्टँगल म्हणजे आयत, स्क्वेअर म्हणजे चौकोन, सर्कल तर नाहीच आहे, म्हणजे याचं उत्तर आहे रेक्टँगल. पुढचा प्रश्न जाऊयात. Question number four, choose the correct alternative that shows the action word.
पहिला शब्द आहे लवली, नॉईज, मंकी आणि यॉन. लवली, नॉईज आणि मंकी हे ॲक्शन वर्ड नाही आहेत. यॉन म्हणजे जांभई देणे, म्हणजे option number four. Observe the picture and choose the correct alternative. या ठिकाणी हे चित्र दिलेलं आहे. नाकातोंडासमोर रुमाल धरलेला आहे, याचा अर्थ सर्दी आणि खोकला असणार आहे. तर स्टमक ॲक होऊ शकत नाही, हेडेक होऊ शकत नाही, फिवर म्हणजे ताप येऊ शकत नाही, cough and cold, option number four. पुढचा प्रश्न आहे instruction for question number six to question number eight. सहा आणि सात ते आठसाठी ह्या सूचना आहेत. सर्वप्रथम आपण पॅसेज वाचूया. Read the following passage carefully and answer the questions. Once there was an emperor in China who was very fond of gardening. He loved plants and garden, gardens. He even enjoyed working in his gardens. People came from far and wide to see his beautiful garden. त्याच्यामध्ये सहावा क्वेश्चन आहे, who was very fond of gardening? तर अन एम्पायर हा शब्द येईल. सातवा question, choose the correct pair from the passage. आपल्याला पॅसेजमधील करेक्ट पेअर शोधायचे आहे. तर त्यामध्ये पॅसेजमध्ये ब्युटिफुल गार्डन या ठिकाणी बघा, इथं ब्युटिफुल गार्डन करेक्ट पेअर आहे. Choose the correct alternative to complete the sentence. The emperor enjoyed working the gardens. या ठिकाणी हे दिलेलेच आहे इथं वाक्य. तर क्वेश्चन आठचं उत्तर आहे option number four, working garden. Next question जाऊया. Question number nine, look at the picture carefully and select the correct alternative. हे आजोबांना ऐकायला येत नाही, कानावरती हात ठेवला याचा अर्थ ऐकायला कमी आलेला आहे. कम here होऊ शकत नाही. इकडे let me think, मला विचार करू दे. I can't hear you म्हणजे मला ऐकू येत नाही. आणि व्हॉट्स रॉंग, तर ऑप्शन नंबर याचा तीन आहे येणार आहे. त्यानंतर दहावा प्रश्न आहे, choose the correct alternative of a contracted form to complete the sentence. Dash throw the garbage here. Aren't नाही होणार, डझंट नाही होणार, हॅवंट नाही. Don't throw the garbage here म्हणजे इथं कचरा टाकू नका, ऑप्शन नंबर फोर. पुढचा प्रश्न आहे घड्याळाचा. Question number eleven, choose the correct alternative for the given sentence. It is quarter to nine. Quarter to nine याचा अर्थ आठ वाजून पंचेचाळीस मिनटं झालेले आहेत. घड्याळात आठ वाजून पंचेचाळीस मिनटं ऑप्शन नंबर दोनमध्ये झालेले आहेत.
Question number twelve, choose the incorrect pair of rhyming words. चुकीचा पर्याय रायमिंग पेअरचा जो शोधायचा आहे. हाऊस माऊस हे रायमिंग पेअर्स आहे. टॉय बॉय, उच्चार बघा प्रोनाऊन्सिएशन सारखे आहेत. टॉल आणि टेल हा शब्द रायमिंग पेअर वाटत नाही. ऑप्शन नंबर थ्री. चौथा बघा मेक टेक हा रायमिंग पेअर आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. Question number thirteen, choose the sentence with correct punctuation marks. My brother lives in Mumbai. इथं पहिलं अक्षर कॅपिटल पाहिजे होतं. My brothers lives in Mumbai या वाक्यामध्ये मुंबई हे कॅपिटल पाहिजे होतं, इथं कॅपिटल नाही आहे म्हटल्यानंतर ऑप्शन नंबर फोर आहे my brothers lives in Mumbai. Question fourteen, choose the correct alternative to make meaningful sentences. Please dash dash for me. Please wait for me, माझ्या माझी वाट पहा असं आहे, कृपया माझी वाट पहा. पाहणे याचं उत्तर ऑप्शन नंबर वन आहे. पुढं आहे choose the correct alternative. My father is the teacher. आपण द म्हणत नाही वाक्यामध्ये इथं. My father is an teacher, an येणार नाही. The my the my father is the teacher, the my येणार नाही. आपण सिम्पल म्हणतोय बघा my father is a teacher, option number four. सोळावा प्रश्न आहे choose the correct alternative for the following sentence. Some students are playing dash dash the school. तर स्टुडंट्स इथं शब्द दिले म्हणजे हे शाळेसमोर खेळत आहेत, इन फ्रंट ऑफ स्कूल. पुढं आहे rearrange the letters to form a meaningful word. Choose the correct alternative. हा एक शब्द दिलेला आहे, तो आपल्याला काय करायचा आहे, रिअरेंज करून शब्द शोधायचा आहे. तर तो शब्द तयार होतोय फ्लावर म्हणजे फुल. पुढचा प्रश्न बघा, question number eighteen, complete the word register. Pan, spoon, grinder, knife हे किचनमधले सगळे वस्तू आहेत. तर याच्यामध्ये मिक्सर हा एक किचनमध्ये असतो, बाकी त्यामध्ये येणार नाही. एकोणीस number, choose the correct alternative to complete the sentence. My friend is helping his mother in the kitchen, म्हणजे माझा मित्र आईला किचनमध्ये मदत करत आहे. वीस number, read all the sentence and choose the wrong one. चुकीचं शोधायचं आहे. राजेश रन फास्ट हे बरोबर आहे. राजेश सिंग्स नियरली, नियरली क्लिअरली हा पाहिजे होतं इथं या ठिकाणी, नीटली क्लिअरली असं, तर रॉंग वन आहे. राजेश सिंग.
त्यानंतर या ठिकाणी एक ॲरो दिलेला आहे एकवीस नंबरचा. This arrow shows dash dash direction. तर वरच्या दिशेला आहे, option number one upward direction. पुढचा प्रश्न आहे बावीसवा, fill in the blanks. Dash dash new dress is very nice. तर राजूज ड्रेस, ऑप्शन नंबर दोन. Find the odd man out. या ठिकाणी नी, काइंड, किंग आणि काईट. आता ऑड मॅन आउट काढायचे म्हटल्यानंतर या ठिकाणी दोन पद्धती आहेत बघा. नी हा एक बॉडी पार्ट होतोय, बाकीचे बॉडी पार्ट नाहीत म्हटल्यानंतर याचं उत्तर ऑप्शन नंबर वन येऊ शकतं. किंवा नी, किंग आणि काईट हे एक नाऊन्स आहेत, नाऊन, आणि काइंड मात्र ॲडजेक्टिव्ह आहे. म्हणजे ह्याची जरा वन किंवा टू ह्याच्यामध्ये कन्फ्युजन आहे. तर आपण नाऊन आणि ॲडजेक्टिव्हचं याचा जर विचार केला तर मग काइंड हे उत्तर येतं आहे, ऑप्शन नंबर दोन. Choose the correct punctuation mark to complete the sentence. Question number twenty four आहे. Sorry, what a pile of gold you have there. हे एक उद्गारार्थी वा वाक्य आहे, म्हणजे या ठिकाणी option number three exclamation mark येणार आहे. Question number twenty five, your friend help you at a right time. What will you say to him? Choose the correct alternative. तुमच्या मित्राने तुम्हाला मदत केलेली आहे योग्य वेळेस, तुम्ही त्याला काय म्हणू शकता? तर thank you so much हे आपण त्याला म्हणणार आहे. अशा पद्धतीनं आपण प्रश्नपत्रिका ही इंग्रजी सोडवलेली आहे. तुम्हाला जर आवडलं असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि इथून पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.